ते लहान मशीन नाही का?
एसटी.
नाही, त्या जाळ्याचं आता या वेळेस नव्हत्या आल्या, या वेळेस त्या नाही आणल्या, पण डायरेक्ट वेलमच ठेवू.
तुमचा हात कुठंच लागत नाहीये.
तुम्ही पेट्या आणल्या तर किती?
तुम्हाला आतमधून किती 6व्या महिन्याला नाही उचललं तरी चालतं, 12व्या महिन्याला किंवा जेव्हा पहिली छाटणी होईल तेव्हा तुमचं झाड जमिनीपासून 1 फूट उंच पाहिजे.
रेग्युलर डोसमध्ये काय राहील तुमचं, छाटणी सोबत आहे ना, तर तुम्ही ड्रीपमध्ये सोडू शकता. ड्रीप असेल तर, नसेल तर टपक खाली तुम्ही खाली सोडू शकता.
जर तुम्ही खाली बसल्या पाहिलं तर सगळीकडे तुम्हाला काही ना काही दिसलं पाहिजे.
सोडून तर तुम्ही स्प्रे चालू राहणार रेग्युलर.
असं झाड डायरेक्ट खाली जमिनीवरती त्याच्या फांद्या लोंबलेल्या आहेत, असं झाड आपल्याला करायचं नाहीये.
कसं वातावरण असेल त्या वातावरण कीटकनाशक, बुरशीनाशक, एखादं फवारणी वगैरे काही ना काही चालूच राहणार. तर तुम्हाला सांगितलं एक आता माणसाचं चेंज होणार.
कारण ज्या झाडाचे खोडं लपलेले राहतात तिथंच लपणाऱ्या किडी येतात आणि त्या लपणाऱ्या किडी आतमध्ये गेल्या तर कोणतंच औषध काम करत नाहीये.
तर ह्या बॅगेचं जे
नाव नंबर
त्यांच्यासाठी जागा तयार करू नका.
माझा आहे त्यांच्या RD Kharde.
Pin hole borer असेल, स्टेम बोरर असेल, यांना लपण्यासाठी जागा पाहिजे असते. तुम्ही खोडं मोकळे ठेवा. प्रत्येक फवारा जो तुमचा होतोय तो खोडापर्यंत गेला पाहिजे, तिथं त्या किडी येत नाहीये. क्लिअर झालं? क्लिअर झालं सगळ्यांना? कुठून हे रोग कुठून येतात, किडी कुठून येतात ते तुम्हाला तिथून दिसत असेल बघा. म्हणून ही एक गोष्ट तुम्हाला सगळ्यात महत्वाची लक्षात ठेवायची आहे. क्लिअर? आता काही काही लोक झाडाची उंची 9 फुटापेक्षा पण जास्त नेते. मी सांगतो 8 फुटाच्या वर नेऊ नका. तुम्हाला एका एकरामधनं 12 टन किंवा एका झाडावरनं 40 किलो माल पाहिजे असेल तर त्याला 14 बाय 10चा अंतर द्या आणि त्या झाडाची उंची 8च फूट ठेवा, याच्यापेक्षा उंच वाढवू नका. तुम्ही बघितलं असेल की झाड जे तुमचं वरपर्यंत वाढलेलं आहे टोकापासून 4 फुटावरतीच त्यात फुलं लागतात, त्याच्या खाली फुलं लागत नाहीये. तुम्ही खालून किती पण साळत साळत त्याला वरती नेलं आणि वरती त्याचा बोंडा तयार केला तर तिकडच लागणार आहे. पण फवारणीला अवघड, छाटायला अवघड, सगळ्याच गोष्टीला अवघड होत ते, तोडायला अवघड, डाग पण जास्त येतात. म्हणून उंची जी आहे 8 फुटापेक्षा जास्त करू नका सुरुवातीपासून. म्हणून मी तुम्हाला जे ओरिजिनल खुटी बरोबर आलेले डोळे आहेत त्याचेच खोडं बनवा. ते चिवट खोडं म्हणतात, त्याला 2 डोळ्यांमधलं अंतर कमी असतं. पण तुम्ही जर वॉटरशूटचे खोडं केले तर वॉटरशूट हा सरळ वरती जातो, त्याचा हाईट वाढते आणि त्याला डोळे कमी असतात. म्हणजे त्याच्या 2 डोळ्यांमधलं अंतर जास्त राहतं, ऊसाच्या कांड्यांसारखं जास्त असतं. आणि तुमच्या बागेत येत आहे का, तुमच्या बागेत ज्यावेळेस काडीमोडी तेलकटा येतो तर तो काळ्या काडीवरती येतो का वॉटरशूटवरती येतो? वॉटरशूटवरती येतो. म्हणून आपल्याला वॉटरशूट ठेवायचे नाहीये बागेमध्ये. तुमचं झाड एक चिवट झाड तिथं राहील. क्लिअर? झाड कसं पाहिजे, कसं करायचं, 15-15 दिवसांनी टॉपिक अशा पद्धतीने वॉटरशूट नाही करायला जायचं. आपलं झाड असं सिंगल दिसलं पाहिजे.